7 डिसेंबर भारताच्या इतिहासातील महत्त्वाचे dinvishesh. राष्ट्रीय सशस्त्र सेना ध्वज दिन. दरवर्षी 7 डिसेंबर हा दिवस सशस्त्र सेना ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. 1949 पासून सुरू झालेला हा दिवस देशाच्या सीमांचे रक्षण करताना बलिदान दिलेल्या शूर जवानांचे स्मरण करण्यासाठी तसेच त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी निधी गोळा करण्याच्या उद्देशाने समर्पित आहे. विज्ञान, इस्रो तंत्रज्ञान, उपग्रह प्रक्षेपण. भारताच्या अंतराळ कार्यक्रमासाठी 7 डिसेंबर हा महत्त्वाचा दिवस आहे. 1995मध्ये भारताने फ्रेंच गयानातील कोउरू प्रक्षेपण केंद्रावरून आपला महत्त्वपूर्ण दळणवळण उपग्रह INSAT 2C यशस्वीरित्या प्रक्षेपित केला. क्रीडा. जनार्दन नवले जयंती. भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील एक महत्त्वाचे नाव. जनार्दन ज्ञानोबा नवले, जे. जी. नवले यांचा जन्म 7 डिसेंबर 1902 रोजी झाला होता. ते भारतीय कसोटी क्रिकेट संघाचे पहिले यष्टीरक्षक होते. काही प्रसिद्ध व्यक्तींच्या जयंती व पुण्यतिथी. जयंती. बाघा जतीन. ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढणारे खंदे भारतीय क्रांतिकारक जतींद्रनाथ मुखर्जी हे बाघा जतीन म्हणून प्रसिद्ध आहेत. यांचा जन्म 7 डिसेंबर 1879 रोजी झाला होता. पुण्यतिथी. भा. रा. तांबे. ग्वाल्हेर संस्थानाचे राजकवी म्हणून ओळखले जाणारे आणि मराठीतील भावकवी म्हणून प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ कवी भा. रा. तांबे यांची पुण्यतिथी 7 डिसेंबर 1941. धार्मिक. प्रमुख स्वामी महाराज जयंती. स्वामीनारायण पंथाचे आध्यात्मिक गुरु आणि सामाजिक कार्यासाठी ओळखले जाणारे प्रमुख स्वामी महाराज यांचा जन्म 7 डिसेंबर 1921 रोजी झाला होता. प्रमुख स्वामी महाराज हे BAPSच्या जागतिक मंदिर विस्ताराचे प्रेरक आणि मार्गदर्शक होते. BAPS Swaminarayan पंथाची संस्था असून ती केवळ भारतातच नाही तर जगभरात सक्रिय आहे. असेच रोजचे dinvishesh पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.